दहावीमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून तिला रस्त्यावर अडवले आणि तिला डोळ्यावर, चेहऱ्यावर, पाठीवर मारहाण करून जखमी करण्याची धक्कादायक घटना शहरामध्ये घडली असून या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये पीडितेच्या मामीने तक्रार केल्याचे बसप्पा रंगप्पा शेंडगे यांच्याविरोधात विनयभंगासह लैंगिक छळाचा गुन्हा नोंदवला गेला आहे. यातील फिर्यादीत म्हटले आहे की पीडिता ही तिचे वडील मयत झाल्याने तिच्या मामा मामीकडे गेल्या अनेक वर्षांपासून शहरातील एका परिसरात राहतात. ती दहावीला आहे. गेल्या चार पाच महिन्यांपासून एक मुलगा तिचा पाठलाग करत होता. तिने हे मामीला सांगितले देखील होते, मात्र त्याने याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. रविवारी शाळेमध्ये दहावीचा पेपर सुरू होता, त्यावेळी ती शाळेत निघाली होती. सकाळी सव्वा सात वाजण्याच्या दरम्यान वरील आरोपीने तिची सायकल अडवून तिला दोरीच्या साहाय्याने मारहाण सुरू केली. यात तिच्या डोळ्यावर, चेहऱ्यावर व पाठीला गंभीर दुखापत झाली. या प्रकरणाची पीडितेच्या मामीने फोनवरून माहिती मिळाली. दरम्यान जखमी अवस्थेत पीडितेला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. त्यानंतर विजापूर नाका पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली असून त्यानुसार वरीलप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा नोंदवला गेला आहे. तसेच याचा अधिक तपास फौजदार दाईगडे करीत आहेत.